एकत्र राहणाऱ्या माणसाच्या समूहाला कळप म्हणत नाहीत, तर समाज म्हणतात. कारण प्राण्यांच्या एकत्र राहण्यात बुद्धी पुरस्सरता नसून सहज प्रेरणेचा भाग असतो. मनुष्य मात्र बुद्धिमान प्राणी असल्याने तो प्रयत्नपूर्वक आणि विचारपूर्वक एकत्र आलेला असतो. या एकत्रितपणातनं निर्माण झालेल्या समाजावरती वर्चस्व गाजवण्याचा हक्क सुद्धा त्यांच्या स्वइच्छेने व्हावा अशी अपेक्षा केली तर ती वावगी होणार नाही. परंतु बऱ्याच वेळी इतिहासाच्या पानावरती असे होताना दिसत नाही. अशा वेळेस स्वातंत्र्य सैनिक क्रांतिकारक पुढे येतात आणि समाजाच्या स्वातंत्र्यावरती अनाठाई मर्यादा लावणाऱ्या व्यवस्थेला मुळासकट उपटून काढतात. स्वातंत्र्य संग्रामाचा प्रवास हा सर्वसाधारणपणे असाच चाललेला असतो. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांनी अभिनव भारत आणि सामाजिक सुधारणा या संदर्भातनं केलेल्या हालचाली याच प्रकारच्या होत्या. नेमक्या याच वीराचे अष्टपैलू व्यक्तिमत्व तुमच्या समोर मांडण्यासाठी उभी आहे. नमस्कार, मी कोड क्रमांक 8 विषय मांडतीये स्वातंत्र्यवीर सावरकरांचे भावदर्शन. मित्रांनो, मुळात विषय मांडताना स्वातंत्र्यवीर सावरकरांचे भावदर्शन आखत असताना सावरकरांना फक्त जहाल क्रांतिकारक, हिंदुत्ववादी असं उल्लेखून त्यांचं फक्त राजकीय पटावरच मूल्यमापन करण्यापेक्षा कित्येक दशकांपासून न समजलेले, काळाच्या ओघात न पचलेले विज्ञानवादी, प्रखर बुद्धिवादी, दशसहस्रेषु वक्ते, विज्ञानाचे समर्थक आणि शेवटी सावरकरांनीच म्हटल्याप्रमाणे मला वृत्तीने जरी राजकारणी असलो तरी वृत्तीने मी कवी व कलावंत आहे असे बुद्धिवादी साहित्यिक समजून घेणं मला विषयाच्या अनुषंगाने तितकंच समर्पक वाटतं. मित्रांनो, स्वातंत्र्याच्या ध्येयाने झपाटलेल्या सावरकरांनी स्वातंत्र्याच्या उगवत्या सूर्याचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी स्थापन केलेली अभिनव भारत संघटना असो, भारतात क्रांतिकारी कृत्याचा उगम व्हावा म्हणून पाठवलेली सशस्त्र हत्यारे असो, त्याचीच फलश्रुती म्हणून 50 वर्ष जन्मठेपेची झालेली शिक्षा असो, आता जन्मठेप होणारच हे समजल्यावरती 50 वर्ष इंग्रजांचं राज्य राहील तरी काय असा नजर रोखून अन्यायी ब्रिटिश व्यवस्थेला विचारलेला झणझणीत प्रश्न असो व ब्रिटिशांनी गाठले असताना अनादी मी अनंत मी अवध्य मी भला मारी रिपू कवनी असा जन्मला असं सांगून मी कालातीत विचार आहे असं स्पष्ट करून प्रत्येकच वेळी राष्ट्रभक्ती म्हणजे काय, परदास्याच्या शृंखला तोडीत असताना स्वातंत्र्य सैनिकांना काय काय हाल अपेष्टा सहन कराव्या लागतात, कोण कोणत्या अग्निदिव्यातून जावे लागते याची समय कल्पना वीर श्रेष्ठ सावरकर यांनी आपल्या जीवनातून दाखवून दिली. कधी अतुल धैर्याचा रोमहर्षक भाव तर कधी हाल अपेष्टा भोगून सुद्धा त्यागाच्या प्रसंगाची क्रांतिकारी उदाहरणे इतिहासाच्या पानावरती कोरून ठेवली. पण यात एक मात्र गल्लत झाली. पुण्यातील पार्वती मंदिरात अस्पृश्य बांधवांना स्पृश्य हिंदूंनी मनाई केल्यावरती त्याचबरोबर अस्पृश्य सत्याग्रहींनी तळ्याचं पाणी पिलं म्हणून तळ बाटलं म्हणून गोमूत्राच्या साहाय्याने तळ शुद्ध करणाऱ्या मंडळींना पुण्यातले 3000 मंबाजी असं सावरकरांनी उल्लेख केलेल्या मंडळींनी, ज्यात सावरकरांना मानणाऱ्यांची संख्या उपेक्षणीय नक्कीच नव्हती, अशा मंडळींनी सावरकरांचा हिंदू राष्ट्रवाद तितका स्वीकारला. पण या सगळ्यात प्रत्येक गणेशोत्सवात व्याख्यानाला होकार देण्या अगोदर मी माझ्याबरोबर एक पूर्वास्पृश्य आणीन, हे तुम्हाला मान्य असेल तरच भाषणाला येईल असं सांगून प्रत्येक वेळी गांगुर्डे नावाच्या महार जातीतल्या कार्यकर्त्याला सोबत नेणारे आणि जातीभेदावरती प्रकर्षाने हसून ओढणारे सावरकरांचे समाजसुधारक भाव मात्र इथे सर्रास दुर्लक्षित केले गेले. दुसऱ्या महायुद्धादरम्यान शत्रूचे संकट ती आपली संधी असं धोरण आखून युद्धाची संधी साधून आज सैन्यात शिरा, उद्या तशी वेळ आल्यावर त्याच बंदुका उलट्या करून स्वातंत्र्यही मिळवता येईल असं सांगणारे, भारत पाकिस्तान फाळणीला प्रसूती अडकलेल्या मातेची उपमा देऊन बाकी मुस्लिम लीगच्या मागणीला कडाडून विरोध करणारे, गाय ही देवता माता कुणीच नसून ती एक उपयुक्त पशु आहे असे धोरण सांगणारे सावरकरांचे दृष्टी आपण मात्र आपल्या बुद्धिजीवांच्या डोक्यात मात्र कधी पोहोचलीच नाही. हिंदुत्व मांडत असताना स्वतंत्र हिंदुस्थान कसा असावा याचा उहापोह करताना सावरकरांनी हिंदू माणसाला केंद्रबिंदू मानले. यावरती तीव्र वैचारिक मतभेद सुद्धा आहेत, हे वास्तव आहे. पण याच संदर्भात कॉम्रेड डांगेंनी केलेले विवेचन इथे उद्धृत करण्यासारखे आहे. ते म्हणतात, इतिहास घडविण्यात महान व्यक्तींच्या विचारांना महत्वाचे स्थान असले तरी केवळ महान व्यक्तींच्या विचारांमुळे इतिहास घडत नाही. महान व्यक्तींचे विचारही समाजनिष्ठ नियमांमधूनच तयार होतात आणि ते जर या नियमांच्या विरुद्ध असतील तर समाज विकासाला त्याची मदत होत नाही आणि पर्यायाने समाज व इतिहास त्याचा त्याग करते. याच संदर्भात सदानंद मोरे आपल्या थोरांचे अज्ञात पैलू या पुस्तकात खूप छान लिहितात. ते लिहितात की बऱ्याच वेळी अनुयायी महापुरुषांचे लाभदायक फलदायक ठरतील तीच मते निवडतात आणि त्या महापुरुषाचा विचार तेवढ्यापुरताच मर्यादित करून त्या महापुरुषाचा तोच अंतिम विचार आहे असं पटवून देतात. आणि म्हणून सावरकरांची भूमिका आंतरराष्ट्रीय प्रश्नांसंबंधी कधी कधी काळाशी विसंगत जरी वाटत असली तरी हिंदुत्वाच्या छत्रछायेखाली राहून त्यांनी अस्पृश्य हिंदूंसाठी केलेले सामाजिक कार्य आणि अस्पृश्य निवारण करणाऱ्या काळात अस्पृश्य शुद्धीकरण चळवळीचे समर्थन करत आगरकरांइतकाच दाखवलेला प्रखर बुद्धिवाद आणि इंगरसालपेक्षा अधिक असलेला अज्ञेयवाद लक्षात घेणं म्हणजेच विषयातील सावरकरांचे भावदर्शन मांडणं असं मला वाटतं. अस्पृश्यांमध्येही वेगवेगळ्या जाती जमाती, उच्च नीच भाव आहे हे त्यांना कधीच मान्य नव्हतं. मला खात्री आहे की मी या डोळ्यांनी अस्पृश्यता नाहीशी झालेली पाहिल. इथंपासून ते माझ्या मृत्यूनंतर माझे प्रेत वाहण्यासाठी ब्राह्मणाबरोबर धेंड आणि डोम मंडळींनी येऊन त्यांनी माझे दहन करावे म्हणजेच माझ्या आत्म्याला शांती लाभेल अशा त्यांच्या कित्येक वक्तव्यातून वर्णव्यवस्थेबद्दल त्यांना असलेला राग, द्वेष सहजच लक्षात येतो. यावरती सावरकर मर्यादितही राहत नाहीत. यापुढे एक पाऊल टाकत अस्पृश्यतेच्या आत्यावरच आपल्याला वार करायचा असेल तर प्राथमिक शाळेपासून त्याची सुरुवात झाली पाहिजे असं मनाला मनोमन पटत असताना सर्वांनी शाळेत सरमिसळ व्हावे यासाठी लढा द्यायला सुरुवात करतात.
एकीकडे ब्रिटिशालाही न जुमानणारा हा वीर, दुसरीकडे मात्र अंदमान जपानी ताब्यात घेतल्यावर वा वा बरे झाले, आता अंदमानातील जन्मठेपेचे सर्व कैदी मुक्त होऊन मोकळ्या हवेत श्वास घेतील असं अंतर्मुख होणारे सावरकरांचे झाकोळलेले हळव्या सावरकरांचे भाव किती झाकोळले गेलेले आहेत हे स्पष्टपणे लक्षात येतं. मोक्षमुक्ती ही तुझीच रूपे तुलाच वेदांती, स्वतंत्र ते भगवती योगीजन परब्रह्मामंती. याप्रमाणे स्वातंत्र्य हेच सर्व काही आहे अशा वाटणाऱ्या सावरकरांबद्दल फक्त इतकंच, मैंने उनको जब जब देखा लोहा देखा, लोहे जैसा तपते देखा, गलते देखा, ढलते देखा, मैंने उनको गोली जैसा चलते देखा. मनपूर्वक आभार.